नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे व मित्रांनो सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पण आहे. मित्रांनो, नुकसान भरपाई दोन हजार चोवीस ची लिस्ट आहे ती लागलेली आहे. यामध्ये शासनाचा निर्णय काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यासाठी व कोणत्या शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई भेटणार आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी आणत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्यामध्ये अवेळी पाऊस, गारपीट पडल्यामुळे व नैसर्गिक आपत्ती, शेतपिकाचे जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, या नुकसानामध्ये मित्रांनो राज्य सरकारने काही प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई पण दिलेली आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांची नुकसान भरपाई पण भेटली नाही व मित्रांनो ती नुकसान भरपाई कशा प्रकारे देण्यात येणार आहे त्यावरती शासनाने निर्णय घेतलेला आहे. इथे पाहू शकतात, केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील शासनाने निर्णय महसूल व वन विभागा दिनांक तीस जानेवारी दोन हजार चौदा म्हणजेच मित्रांनो ही मागची अपडेट आहे आणि त्यावरतीच जी पुढची अपडेट आहे ती आपल्याला भेटणार आहे. तर घोषित अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिकरण, आग तसेच शासन निर्णय महसूल व वन विभागाचे दिनांक बावीस जून दोन हजार तेवीस अन्वये घोषित सतत पाऊस या स्थानिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना व नागरिकांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीसह दरामधून मदत देण्याचे धोरण हे निश्चित करण्यात आलेलं आहे आणि हा शासनाने निर्णय घेतलेला आहे. महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये राज्यातील आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे व सुधारित निकष व दर दिनांक नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून लागू करण्यात आलेले आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पाऊस व गारपीट झाल्यामुळे त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व सतत गारपीट व इतर नैसर्गिक आपत्ती, ज्या की बारा नैसर्गिक आपत्ती आहे, त्यामधल्या आपत्तीमुळे शेतपिकाचे नुकसानकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून निकषाबाहेर मदत नुकसान भरपाई लिस्ट दोन हजार चोवीस ही लागलेली आहे व यामार्फत मित्रांनो मंत्रिमंडळाने दिनांक एकोणावीस बारा दोन हजार तेवीस रोजी बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. यामध्ये शासनाचे निर्णय काय आहे तर नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये अवकाळी पाऊस व गारपीट झाल्यामुळे कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या जे शेतकरी आहे व ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई झालेला आहे त्या शेतकऱ्यांना या निधीमधून वाटप करण्यात येणार आहे. आता ह्या निधीमधून कोणाला किती रक्कम भेटणार आहे ते पण पुढे दिलेलं आहे. इथे बघू शकता मित्रांनो, जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी मदत प्रचलित दर इथं आठ हजार पाचशे प्रति हेक्टर दोन हेक्टर पर्यंत हे मर्यादित राहील मित्रांनो. आणि वाढून मित्रांनो रुपये तेरा हजार सहाशे हे प्रति तीन हेक्टर पर्यंत मर्यादित राहील. बागायत पिकाच्या नुकसान भरपाईसाठी मदत प्रचलित दर सतरा हजार रुपये प्रति दोन हेक्टर राहणार आहे आणि मदतीचे वाढीव दर हे सत्तावीस हजार प्रति तीन हेक्टरच्या पर्यंत मर्यादित राहणार आहे. बहुवर्षीय पिकांसाठी नुकसान भरपाईचे मदत प्रचलित दर बावीस हजार पाचशे रुपये राहणार आहे आणि प्रति हेक्टर दर हे दोन एकर सॉरी दोन हेक्टर पर्यंत राहणार आहे आणि मदतीचे वाढीव दर हे छत्तीस हजार राहणार आहे. हे प्रति तीन हेक्टर दराप्रमाणे देण्यात येणार आहे मित्रांनो. मित्रांनो याच्यासाठी व या नुकसान भरपाईचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जवळच्या तुमच्या सेतू कार्यालयामध्ये जायचं आहे मित्रांनो. तिथे तुम्हाला ते जे सेतू कार्यालयवाले असतील ते तुम्हाला लिस्ट काढून देईल. त्याच्यामध्ये तुमचं नाव जर असलं तर तुम्हाला Aadhaar card, PAN card, bank passbook घेऊन जायचं आहे आणि तुमची जी नुकसान भरपाईची kyc आहे ती करायची आहे मित्रांनो. त्याच्यानंतर लवकरात लवकर पंधरा ते पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे बघायला भेटतील मित्रांनो. ही अपडेट मित्रांनो तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांमध्ये पण नक्की शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर याच्यासाठी आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.